शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, lasalgaon या ठिकाणी काय बाजारभाव निघाले, लाल उन्हाळा कांद्यासाठी आवक आणि बाजारभाव बघणार आहोत. नवीन उन्हाळा कांदा मार्केटमध्ये आलेला आहे, त्याचे बाजारभाव काय निघाले, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरं बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 1 मार्च 2024, महिन्याची सुरुवातीची तारीख शुक्रवार रोजी एकूण कांदा लिलावामध्ये 350 नगांची आवक झालेली आहे. तर लाल कांदा 335 नगांची आणि उन्हाळा कांद्यासाठी आज 15 नगांची आवक झाली आहे. कांदा आवक अंदाजे 6000 क्विंटलची दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर लाल कांदा कमीत कमी 600, जास्तीत जास्त 1661, सरासरी 1550 रुपयापर्यंतचे मार्केट लाल कांद्यासाठी चालू आहे. तर उन्हाळा कांद्याच्या भावात काय नवीन बदल झाला, आज आवकसुद्धा कमी आहे. भावात मार्केट बघू शकता कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1673 आणि सरासरी 1500 रुपयापर्यंतचे मार्केट lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्डामध्ये बघायला भेटत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी बघू शकता सोलापूर या ठिकाणी श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील कांदा गाड्यांची आवक जर बघितली 1 मार्च 2024 रोजी कांदा गाडी 320 कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत मात्र वाढ आहे, भावात मात्र बदल आहे. ही होती महत्त्वाची लाईव्ह अपडेट कांदा भावासंदर्भातील, अत्यंत लाईव्ह अपडेट कांदा भावासंदर्भातील आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजे आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. कांदा भावासंदर्भातील महत्त्वाचे लाईव्ह अपडेट, महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतो. तशीच ही महत्त्वाची लाईव्ह अपडेट आहे तुमच्यापर्यंत पोहोचली. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट तोपर्यंत महाराष्ट्र ज्येष्ठ धन्यवाद. यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोलापूर पुणे गुलटेकडी मार्केटतील लाईव्ह अपडेट बघणार आहोत. तोपर्यंत महाराष्ट्र.